आपले प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून घेऊया. विशाल, Silver Oak पुन्हा एकदा चर्चेचं आणि भेटीचं केंद्रबिंदू, काय अधिकची माहिती? भेट अजूनही सुरू आहे का?
नक्कीच काही वेळापूर्वीच Chhagan Bhujbal जे आहेत ते सिल्वर ओकवरती पोहोचलेलं आहे. आपण थेट सिल्वर ओकच्या बाहेर उभे आहोत आणि काही वेळापूर्वीच Chhagan Bhujbal जे आहेत ते सिल्वर ओकवरती पोहोचलेले आहे. खरं तर काल बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Ajit PAwar यांची जी सभा झाली होती, या सभेमध्ये Chhagan Bhujbal यांनी Sharad Pawar यांच्यावरती रोख करत अत्यंत गंभीर जे आरोप केले होते. मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात त्यांनी विधानं देखील केली होती आणि त्याच्याचमध्ये त्यांनी Sharad Pawar यांच्यावरती देखील रोख ठरत काही गंभीर आरोप केले होते. त्याच्याच दुसऱ्या दिवशी म्हणजे आज Chhagan Bhujbal अगदी सकाळी जे आहेत ते Sharad Pawar यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा एक चर्चेला उधाण आलेलं आहे आणि भेटीगाठीचं केंद्र जे आहे ते Silver Oak ठरतंय की काय, पुन्हा एकदा असा प्रश्न जो आहे तो सध्या निर्माण झालेला आहे. खरं तर मराठा आरक्षणासंदर्भात एक ठोस भूमिका घ्यावी, ओबीसी आरक्षणासंदर्भात एक ठोस भूमिका घ्यावी असं म्हणणं जे आहे ते Chhagan Bhujbal यांचं होतं आणि Sharad Pawar महाराष्ट्राच्या राजकारणातले ज्येष्ठ नेते आहे आणि त्यांनी या प्रश्नावरती तोडगा काढावा अशी भूमिका जी आहे ती घेतल्याचं देखील वारंवार समोर येताना आपल्याला पाहायला मिळतं. याच भेटीसाठी ही आजची भेट महत्त्वाची आहे का, किंवा आगामी जी विधानसभा निवडणूक आहे त्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने नवी काही गणितं आखली जातात का, नवी काही खेळ मांडले राजकीय पटलावरती खेळ मांडले जात आहेत का, हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर तिसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे या नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुका, या लोकसभेच्या निवडणुकामध्ये Chhagan Bhujbal जे आहे ते नाशिकमधून उभा राहणार असल्याची देखील चर्चा होती. मात्र ऐनवेळीस त्यांनी या उमेदवारी अर्ज जो आहे तो त्यातून माघार जी आहे त्या शर्यतीतून माघार घेतल्याचं देखील आपल्याला दिसून आलं. त्याचबरोबर राज्यसभेची जी निवडणुकी होती या निवडणुकीमध्ये Chhagan Bhujbal जे आहे ते पुन्हा दिल्लीमध्ये, Chhagan Bhujbal दिल्लीमध्ये जाणार असल्याची देखील चर्चा जी आहे ती रंगली होती. मात्र राज्यसभेची उमेदवारी देखील त्यांना जी आहे ती मिळू शकलेली नाही. त्या ठिकाणी सुनेत्रा पवार यांचं नाव समोर आलं. त्यानंतर देखील नाराजीच्या ज्या आहेत त्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र वारंवार ह्या नाराजीच्या चर्चा रंगत असताना पुन्हा एकदा Chhagan Bhujbal जे आहेत ते
नक्कीच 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 विशाल, हाच मुद्दा महत्वाचा आहे. पुन्हा एकदा आम्ही तुमच्याकडे येऊच, मात्र आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी आणि महत्वाची घडामोड आहे सिल्वर ओकवरती घडामोड घडते, ती म्हणजे Chhagan Bhujbal Sharad पवारांची भेट घेत आहेत. Chhagan Bhujbal हे सिल्वर ओकवर पोहोचलेले आहेत. आता या दोघांच्या भेटी दरम्यान फक्त दोघांमध्ये चर्चा होतीये का की आणखी कोणी नेते त्या ठिकाणी उपस्थित आहेत, याबद्दलची आपण माहिती प्रतिनिधींकडून घेऊच. मात्र सध्याच्या राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर Chhagan भुजबळांनी सकाळी सिल्वर ओकवर पोहोचणं, Sharad पवारांची भेट घेणं हेच आजच्या दिवसातला अत्यंत महत्त्वाचा असा चर्चेचा विषय म्हणता येईल.
Zee 24 taas.